सभापती महोदय, माननीय कृषी मंत्र्यांनी आणि शिक्षण विभाग, माझे दोन तीन मुद्दे कृषी मंत्री महोदय. एक मुद्दा आम्ही सगळ्यांनी मिळून मांडलेला, कर्ज आणि याचा सिबिल सक्तीकरण. बँका ज्या सिबिल सक्ती करतात, भले शासन काही म्हणत असलं तरी बँका सिबिल चेक केल्याशिवाय कर्ज देत नाही, याच्यावर आपला काही रिप्लाय आलेला नाही.
सुरू करायच्या वेळेस बोलायचं आहे नंतर आहे, शेवटी
आता शेतीवर जी एस टी हा मुद्दा काही आपल्या हातातला, तुमच्या हातातला नाही, पण यांनी शेतीच्या जे काही अवजारं आहेत, फर्टिलायझर्स आहे, याच्यावर जो अठरा टक्के जी एस टी तो कमी करावा, हा मुद्दा होता.
ते बोलायचं का याच्यावर?
आपण एक हमी भावाविषयी बोलता बोलता असं बोलले, आता तो आपला स्वभाव आहे <laughs> की राज्य कृषी मूल्य आयोग हा ज्या शिफारसी करतो, आपण असं बोलता बोलता असं म्हटलं की जास्तीची रक्कम वाढवून आपण देतो, असं देत नाही आपण, आपण योग्य देतो, आपण नियमानुसार देतो.
उत्तर आहे का?
राज्य केंद्र ते ॲक्सेप्ट करत नाही, असं त्याच्यातला मुद्दा आहे. हां, तर माझा तो मुद्दा आहे, मी तोच मुद्दा मांडला होता की मग राश राज्य कृषी मूल्य आयोगाचं महत्त्व काय. दुसरं, नैसर्गिक आपत्तीविषयी जो आपण N D R F S D R एफचे निकष बदलले आत्ताच्या घडीला, त्याच्याविषयी काही खुलासा नाही झालेला. आणि मी बी एस सीमध्येही आणि मागे कोणत्या तरी विषयात बोलताना कृषी कायदे येणाऱ्या अधिवेशनात येणार का हा एक मुद्दा मांडला होता, ते यावेत अशी अपेक्षा आहे. आणि एक दादा मान्य शिक्षण मंत्र्यांनी जो मुद्दा मांडला की अकरावी प्रवेश प्रक्रिया आपण काही जरी म्हटले तरी सुरळीत नाही, ज्या पद्धतीनं सहज व्हायला पाहिजे तसं नाही, पालक आणि विद्यार्थी आत्ताही त्रासलेले आहेत. कोण अधिकारी जरा यांनी जी हे केलेलं आहे, कंपनी कोण आहे, जरा नीट यांना पुन्हा एकदा आपण सांगितलं पाहिजे, कारण साडेबारा लाख मुलं आहेत, जुलै महिन्याचा मध्याच्या पुढे आपण आता जात आहोत, आणि म्हणून एवढे दोन तीन मुद्दे माझे होते.